नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अनिल अशोकराव थोरात. तर आज आपण रेशीम शेतीविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण सिरसाळा येथे कृषीकुलमध्ये आपले रेशीम सेरिकल्चरची बॅच घेतली होती. ती नुकतीच आपली हार्वेस्टिंग झालेली आहे आणि चांगल्या प्रतीचा कोसला आपल्याला मिळाला आहे. त्याच्यामध्ये ग्रेडिंग कशा प्रकारे केली जाते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. एकदम फ्रेश जो माल असतो व्हाईट कलरचा, त्याला ए ग्रेडमध्ये आपण कन्सिडर करतो. त्यानंतर बी ग्रेडमध्ये थोडा डाग पडलेला माल असतो. हा डाग शक्यतो रोगट अळीच्या विष्ठेमुळे पडतो. आणि त्यानंतर हा सी ग्रेडचा माल असतो, तो थोडा वातावरणामुळे दबला जातो. तर अशा प्रकारे आपली ही पूर्ण बॅच झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे आपलं शेड आहे, नेमकंच हार्वेस्टिंग झालेली आहे आणि आपल्याला एकूण 1 क्विंटल 10 किलो एवढं 100 अंडी बुजासाठी उत्पादन मिळालेलं आहे. 1 क्विंटल 8 किलो माल मिळालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचे 7 गोण्या भरून आपण माल आता मार्केटसाठी जात आहे.